hingoli जिल्ह्यात भाऊ राठोड नावाचा वाळू माफिया रील्स तयार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. एका पोलीस अधिकाऱ्यासोबत भाऊ राठोडचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तर या प्रकरणाशी आपला काही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण संबंधित पोलीस अधिकाऱ्यानं दिलं.
महत्त्व दिलं जातं ना, तो मालक एक दिवस मार्केटवर राज्य करतो. ज्या व्यवसायात क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला जास्त महत्त्व दिलं जातं ना.
बीडमध्ये दहशत माजवणारा सतीश भोसले उर्फ खोक्या सध्या तुरुंगात आहे. त्याच्या कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. वन विभागानं आम्हाला रस्त्यावर आणल्याचा आरोप सतीश भोसलेची पत्नी तेजू भोसलेनं केलेला आहे. दरम्यान ढाकणे पिता पुत्रांवरती गुन्हा दाखल झाला आहे, मात्र त्यांना अटक का होत नाही असा सवाल सतीशच्या पत्नीनं केला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात 3 वॉचमनचे जबाब साम टीव्हीच्या हाती लागले. ते तिघे जण अवादा एनर्जी प्रकल्पावर वॉचमन म्हणून कार्यरत होते. त्यांनी देशमुख हत्या प्रकरणात जबाब नोंदवलाय. त्यात सुदर्शन घुलेनं सरपंच देशमुख तुला बघून घेऊ, जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याचं समोर आलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे 98 दिवसापासून फरार आहे. कृष्णा आंधळेकडे महत्त्वाचे पुरावे असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तो सापडणं महत्त्वाचं असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. आंधळेला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी त्यांनी केली.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
बीडच्या आष्टी तालुक्यातील विकास बनसोडे हत्या प्रकरणाचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झालेला आहे. अतिमारहाणीमुळे अंतर्गत रक्तस्राव आणि शॉकमध्ये जाऊन विकासचा मृत्यू झाला. या प्रकरणी आतापर्यंत 8 जणांना अटक झालेली आहे. दोघे जण फरार आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांना इस्लामाबाद येथून धमकीचा मेसेज आला होता. चौकशीसाठी मुंबई पोलिसांनी आता इंटरपोलची मदत घेतलेली आहे. दरम्यान धमकीचा मेसेज करणारा नंबर इस्लामाबादचा आहे. मेसेज कोणत्या उद्देशानं पाठवला आहे त्याचा तपास सुरू आहे. विधान परिषदेचं कामकाज सुरू झालं तरी देखील मंत्री सदस्यांची उपस्थिती नव्हती. त्यावरून सभापती राम शिंदेंनी नाराजी व्यक्त केली. कामकाज सुरू झाल्यानंतर सभागृहात 4 मंत्री आणि 2 सदस्यच समोर होते. महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरून काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांचा सरकारवर हल्लाबोल आहे. राज्यात महिला सुरक्षा राम भरोसे आहे. महिला गायब होत आहेत. निर्भया फंडाचं काय झालं? महिलांना दिलेल्या वचनाचा अजित पवारांना विसर पडलाय असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी सरकारवर हल्लाबोल केला. अधिवेशन संपत आलं तरी विरोधी पक्षनेतेपद रिक्तच राहणार की काय असा सवाल उपस्थित झाला आहे. कारण विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी आमदार भास्कर जाधवांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. मात्र सत्ताधारी पक्षांकडून जाधवांच्या नावाला विरोध असल्याची माहिती मिळते.